आतापर्यंत आपण लग्न समारंभात वधूपक्षाने वरपक्षाला हुंडा दिला घेतल्याच्या कथा ऐकल्या वाचल्या असतील, परंतु लग्नात होणारा निरर्थक खर्च वाचवून घानवडच्या एका नववधूने थोडे थोडके नव्हे तर 50 हजारांचा हुंडा अर्थात मदत निधी गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी शाळेला भेट देऊन समाजासमोर वेगळा आदर्श निर्माण केला आहे. पाहूया या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्याचा स्पेशल रिपोर्ट. आजकाल लग्न समारंभात मानपान आणि इतर गोष्टींवर लाखो रुपयांची उधळण करत शाही विवाह केले जातात, परंतु अवाढव्य लग्न न करता या खर्चातून वंचितांना मदत करणारे हातांच्या बोटावर मोजता येतील इतकेच असतात. त्यातील एक कदम कुटुंबीय. घानवड येथील कैलासवासी हनुमंत कदम यांची कन्या कोमल व नागेवाडीचे पुत्र विश्वास कदम यांचा लग्न सोहळा संपन्न झाला. वडिलांचं छत्र हरपलेल्या कोमलची जबाबदारी तिचे चुलते अर्जुन व संभाजी कदम या गलाई व्यावसायिक असलेल्या बंधूंवर होती. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या कदम परिवाराने लग्न समारंभात होणाऱ्या लाखो रुपयांच्या उधळणीला फाटा देत एक आगळा वेगळा संकल्प केला. लग्न समारंभात शेकडो लोकांच्या उपस्थितीत 50,000 रुपयाचा धनादेश कदम कुटुंबियांनी न्यू इंग्लिश स्कूल गार्डी घानवडच्या शाळा प्रशासनाकडे सुपूर्द केला. यावेळी कदम कुटुंबियांची आपल्या समाजाबद्दल असणारी बांधिलकी व कृतज्ञता दिसून आली.
आतापर्यंत झालेला बहिणीच्या लग्नातला खर्च बघता मला हे काही आवडलं नाही, त्यामुळे मी माझ्या लग्नात होणाऱ्या गावदेवा न घेता त्याचा होणारा खर्च मी शाळेला दान म्हणून दिला.
खानापूर तालुका हा गलाई बांधवांचा तालुका म्हणून ओळखला जातो. या भागात लग्नासाठी 20-25 लाखाचा सहज चुराडा केला जातो. मानपानवर इतर गोष्टींवर लाखो रुपयांची उधळण होते, परंतु गलाई बांधवांनी शैक्षणिक क्षेत्रात योगदान देण्यास सुरुवात केली आहे. अनेक शाळा डिजिटल करण्यासाठी तसेच शैक्षणिक बदलासाठी अनेक गलाई बांधव पुढाकार घेत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात शिक्षणाविषयी एक वेगळा प्रवाह निर्माण होत आहे.
गावदेवावर होणारा खर्च हा पूर्णपणे वाया जातोय आणि वाया जाणारा खर्च त्यांनी एका सामाजिक संस्थेसाठी, शाळेसाठी देऊ केलेला आहे आणि त्यांच्याच प्रेरणेतून आणखीनही प्रेरणा घेऊन आणखीनही काही लोकांनी याच पद्धतीनं करावं, समाजामध्ये एक चांगली पतधूर निर्माण व्हावी यासाठी त्यांनी कदम कुटुंबियांनी घेतलेला निर्णय खरोखरच स्वागतार्ह आहे.
ग्रामीण भागातील या नववधूने लग्नातील बँड, फटाके, डॉल्बी यासारखे निरर्थक खर्च वाचवून एक वेगळा उपक्रम हाती घेतला. त्यामुळे तालुक्यातून या नवदाम्पत्यावर शुभेच्छा व कौतुकांचा वर्षाव होत आहे.